कल्याण केडीएमसीच्या शक्तीधाम रुग्णालयात उपचारादरम्यान महिलेचा मृत्यू. केडीएमसीच्या शक्तीधाम रुग्णालयात उपचारादरम्यान महिलेचा दुर्दैवी मृत्यू झालाय. शांतीदेवी मौर्या असे मयत महिलेचे नाव असून या महिलेवर कुटुंब नियोजन आणि गर्भपातासाठी शस्त्रक्रिया होणार होती. महिलेने गुटखा खाल्ल्याने महिलेचा उपचारादरम्यान मृत्यू झालाय, असे अजब कारण डॉक्टरांनी नातेवाईकांना सांगितले आहे.
क्या नाम है आपका और क्या हुआ?
अखिलेश मौर्य. शांति देवी मौर्य का ऑपरेशन करने का, वो पथरी का ऑपरेशन करने का था, तो मेरे को सुबह से नहीं आने दिया. उसके बाद में 3 बजे ऑपरेशन करना चालू कर दिए, वकील ऑपरेशन हुआ ही नहीं. सुई इंजेक्शन से उसका मौत ले लिए.
तो ऑपरेशन किया नहीं ऐसा?
ऑपरेशन नहीं हुआ है.
फिर इंजेक्शन दिया उसको?
इंजेक्शन दिया.
तो अभी क्या मांग है आपकी?
बोल रहे गुटखा खाते थे, गुटखा नहीं बताया तो बताया था गुटखा खा रही है, तभी भी ऑपरेशन इंजेक्शन मार दिए, मौत हो गया उसमें.
क्या मांग है आपकी?
क्या मांग मेरा है? मेरा मांग वही रहेगा तुम.
कार्रवाई की मांग रहेगी आपकी?
हाँ, कार्रवाई करा मांग रहेगी.
किस पे कार्रवाई होनी?
डॉक्टर पे.
मनोज जी, काय सांगाल?
आज या ठिकाणी शक्तिधाममध्ये महापालिकेचं हॉस्पिटल आहे. या हॉस्पिटलमध्ये शांतीदेवी मौर्या हिचं आज डॉक्टरांमुळे मृत्यू झालेला आहे. ऑपरेशनला जात असताना इंजेक्शन दिल्यानंतर तिचा मृत्यू झाला आहे आणि या ठिकाणी कोणत्याही प्रकारची ICUची व्यवस्था नसतानाही डॉक्टरांनी ऑपरेशन केलं आणि त्यांचा मृत्यू झाला आहे. यासाठी माझी मागणी असेल की डॉक्टरांना कठोर कारवाई व्हावी आणि यांचं पोस्टमॉर्टम जे होईल ते जे जे हॉस्पिटलमध्ये व्हावे, अशी आम्ही मागणी करत आहोत.